श्रीयंत्र, तर श्रीयंत्र आपल्या देवघरामध्ये का असलं पाहिजे, श्रीयंत्राचं किती महत्त्व आहे आणि श्रीयंत्र आपल्या देवघरामध्ये ठेवल्यामुळे, त्याची रोज पूजा केल्यामुळे आपल्याला किती लाभ होतात, ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर श्री स्वामी समर्थ, तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. ज्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली जाते त्या घरामधून माता लक्ष्मी कधीही जात नाही, कारण हे श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आहे. तर श्रीयंत्र जे आहे तर ते कसं स्थापित करायचं, कुठून आणायचं, तुम्हाला जवळपास कुठे केंद्र असेल तर तिथून सुद्धा तुम्ही घेऊ शकतात, पण नाही आहे तर मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्हाला हे श्रीयंत्र मिळेल. तर सगळ्यात पहिले म्हणजे हे का स्थापित करायचं आणि त्याचे लाभ काय आहे, तर हे ऐकल्याशिवाय आपण ते घ्यायचं की नाही हे आपण ठरवू शकत नाही. तर बघा, धन आगमनासाठी आणि सर्व वैभव मिळवण्यासाठी तसंच लक्ष्मीचा नेहमी कृपाशीर्वाद आपल्या घरावर असावा यासाठी श्रीयंत्र हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे, ते धनाचं प्रतीक आहे. श्रीयंत्र शक्ती आणि सिद्धीचं द्योतक आहे आणि श्रीयंत्राची घरामध्ये स्थापना केल्या केल्यामुळे घरामध्ये सुख, संपन्न संपन्नता, समृद्धी, एकाग्रता या सगळ्या गोष्टी येतात. घरातली गरिबी जाते, दारिद्र्याचा नायनाट होतो. आणि बघा, हे श्रीयंत्र जे आहे ते व्यवस्थित घेणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता बघा, आषाढी एकादशी झाल्यानंतर आता थोड्या दिवसातच चातुर्मास सुरू होतोय आणि त्याच्यानंतर सगळेच सणवार, गणपती, त्याच्यानंतर नवरात्र, कोजागिरी पौर्णिमा, त्याच्यानंतर दिवाळी, या सगळ्या सणांमध्ये आपल्याला श्रीयंत्राची सेवा करायची असते आणि त्यामुळे तुम्ही श्रीयंत्र लवकरात लवकर घ्या. महिलांनो, मी नेहमी सांगते, या आधी पण मी सांगितलं आहे, भलेही चार गोष्टी तुम्ही कमी घ्या पण श्रीयंत्राची स्थापना तुमच्या देवघरात झालीच पाहिजे. आता हे जे माझ्या देवघरामधलं श्रीयंत्र आहे, मी व्हिडिओच्या सुरुवातीला पण तुम्हाला दाखवलं, हे खूप मोठं आहे, बऱ्यापैकी जड आहे. यामध्ये एक छोटी साईज पण येते, तर मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्हाला मिळू शकतं. तर तुमच्यावर आहे की तुम्हाला कुठलं घ्यायचं आहे, पण सगळ्यांना मी अगदी विनंती करून सांगते की श्रीयंत्राची स्थापना तुमच्या घरामध्ये होऊ द्या आणि त्याची सेवासुद्धा आपल्याला करायची आहे. आता सेवा कशी करायची, स्थापना कशी करायची, ही सगळी माहिती मी तुम्हाला देते. तर सगळ्यात पहिले बघा, श्रीयंत्राची पूजा केल्यामुळे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या घरामध्ये सगळ्या प्रकारची श्रीमंती येते. म्हणजे बघा, श्रीमंती म्हणजे फक्त पैशाची श्रीमंती नाही, ती तर आपल्याला येतेच, गरिबी निघून जाते, दारिद्र्य जातं, यासोबतच आपलं शारीरिक मानसिक श्रीमंतीसुद्धा आपल्या घरामध्ये येते, आजारपण वगैरे या गोष्टी दूर होतात. तर त्याच्यामुळे श्रीयंत्राची स्थापना केल्यामुळे, त्याची सेवा केल्यामुळे सुख, सं संपत्ती, सौभाग्य, समृद्धी हे सदैव आपल्याला मिळतं. तर बघा, आता श्रीयंत्राची आपल्याला स्थापना कशी कधी करायची आहे.
तर आठवड्यामध्ये मंगळवार, शुक्रवार, गुरुवार या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करू शकतात. कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी किंवा गुरुवारी. फक्त आपल्याला तो अशुभ दिवस नाही ना. आता कॅलेंडरमध्ये बघा, तुम्ही कालनिर्णयमध्ये जर बघाल तर प्रत्येक दिवसाचं एक दिलेलं असतं, शुभ दिवस, चांगला दिवस, अशुभ दिवस. तर फक्त आपल्याला त्या दिवशी काही अशुभ दिवस नाही ना, हे फक्त आपल्याला बघून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही एखादा सणवार येत आहे, आता समजा आषाढी एकादशी येते किंवा अजून कुठले आता बरेचसे सण येणार आहेत, तर तुम्ही त्या सणांच्या वेळेससुद्धा स्थापना करू शकतात. त्यासाठी असं काही नाही की अमुक एक खास दिवस पाहिजे. आता श्रीयंत्राची स्थापना तुम्हाला कशी करायची आहे, तर सगळ्यात पहिले म्हणजे श्रीयंत्र आणल्यानंतर तुम्हाला ते गोमूत्राने स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचं आहे, कळालं. आणि त्यानंतर ते तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे. एका तामणामध्ये किंवा ताटलीमध्ये तुम्हाला ते श्रीयंत्र तुम्हाला ठेवायचं आहे, अशा प्रकारे तुम्हाला ठेवायचं आहे. आणि त्याच्या वेळ त्याच्यावर तुम्हाला तुम्ही एकतर श्रीसूक्त किंवा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विचे या गोष्टी म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला एकशे एक वेळेस पाण्याने, तो तुम्ही नवार्णव मंत्र म्हटला किंवा साईड बाय साईड तुम्ही श्री श्रीसूक्त लावून दिलं आणि ते करत ते ऐकत तुम्ही म्हटलं किंवा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्रीसूक्त आहे ते तुम्ही म्हणत जरी याचा अभिषेक केला तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही साईड बाय साईड यूट्यूबवर लावून द्या. फक्त लक्षात ठेवा, यूट्यूबवर जरी लावलं तरी आपलं लक्ष पूर्ण या सेवेकडेच पाहिजे. तर एकशे एक वेळेस तुम्हाला पाण्याने, परत एकशे एक एकशे एक वेळेस तुम्हाला पंचामृत, पंचामृत म्हणजे दूध, दही, मध, तूप आणि साखर हे एकत्र करून पंचामृत बनत असतं. बऱ्यापैकी ते आपल्याला खूप घट्ट नाही करायचं आहे, दही पण पातळ घ्या की जेणेकरून अभिषेक करता येईल. आणि परत तुम्हाला एकशे एक वेळेस तुम्हाला पाण्याने, असं या गोष्टींनी तुम्हाला एकशे एक वेळेस तुम्हाला अभिषेक करायचा आहे. कळालं? एकशे एक वेळेस पाण्याने, एकशे एक वेळेस तुम्हाला पंचामृताने, परत एकशे एक वेळेस तुला तुम्हाला पाण्या पाण्याने. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला हे जे श्रीयंत्र आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. ते तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला एखादं आसन, आता आसन म्हणजे बघा तुम्ही लाल वस्त्र ठेवू शकतात, कमळाचं एक फूल मिळतं लाकडाचं, मी ते तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवते, ते पण तुम्हाला त्या ताईंकडे मिळेल, कारण कमळसुद्धा माता लक्ष्मीला आकर्षित करत करतं. तर कमळाच्या फुलाच्या याच्यावर पण तुम्ही ठेवू शकतात, किंवा तुम्ही फक्त अक्षता ठेवल्या खाली, अक्षता ठेवून त्याच्यावर स्थापित केलं तरी पण चालेल. पण एक खाली आपल्या देवघरामध्ये बघा वस्त्र असतं, तर त्याच्यावर तुम्ही अक्षता ठेवा किंवा फुलाच्या पाकळ्या ठेवा आणि त्याच्यावर तुम्हाला हे श्रीयंत्र ठेवायचं आहे. आणि परत तुम्हाला त्याच्या वेळेस अकरा वेळेस कुंकुमार्चन करायचं आहे. बघा कुंकुमार्चन म्हणजे कुंकू कुंकू घ्यायचं आहे, या तीन बोटांनी तुम्हाला कुंकू जो आहे तो तुम्हाला श्रीयंत्रावर टाकायचा आहे आणि परत तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणत ते तुम्हाला ठेवायचं आहे. आता बघा माझं हे जे श्रीयंत्र आहे याच्यावर ऑलरेडी कुंकू टाकलेलं आहे. श्रीयंत्र हे असंच ठेवायचं नाही, नेहमी त्याच्यावर कुंकू असलाच पाहिजे. आणि जसं आपण देवांची रोज पाण्याने आंघोळ आंघोळ घालतो त्याप्रमाणे श्रीयंत्र रोज तुम्हाला धुवायचं नाही आहे. आठवड्यातून एकदा तुम्ही ठरवून घ्या, मंगळवारी किंवा शुक्रवारी ते तुम्ही पाण्याने धुवा आणि हा कुंकू जो आहे हा असाच टाकून देऊ नका, एका डबीत तो तुम्ही साचवा.
आणि रोज घरातल्या सगळ्यांनी तो कुंकू जो आहे तो कपाळाला लावायचा आहे. कळालं? देवपूजेच्या वेळेस तुम्ही कपाळाला लावा, घरातून बाहेर जाताना कपाळाला लावा. या कुंकवामध्ये खूप ताकद असते. अनेक वाईट प्रकारच्या शक्तींपासून आपलं हा कुंकू जो आहे हा रक्षण करत असतो. पुरुष स्त्री सगळ्यांनी लावायचं, असं काही नाही की पुरुषांनी वगैरे नाही लावायचं, घरातले सगळ्यांनी तुम्हाला लावायचं आहे. आणि त्याच्यानंतर पहिल्या दिवशी आपण जेव्हा स्थापित करू कुंकुमार्चन, तुम्हाला अकरा वेळेस नवार्णव मंत्र म्हणत तुम्ही कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन म्हणजे बघा, हे बघा आता ते तुम्ही ठेवल्यानंतर तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विचे, त्याच्यानंतर कुं कुंकू टाकायचा, परत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विचे, परत कुंकू टाकायचा, असं तुम्हाला अकरा वेळेस करा. वेळ असेल तर एकशे एक वेळेस केलं तर अतिउत्तम. आणि त्याच्यानंतर तुम्हाला फु फूल अर्पण करायचं आहे, दिवा अगरबत्तीने ओवाळायचं आहे. आणि नैवेद्य, नैवेद्य म्हणजे तुम्ही अगदी मिठाई किंवा दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही ठेवला, खडी साखर ठेवली तरीसुद्धा सा चालेल. आणि बघा नवरात्रीमध्ये तर श्रीयंत्राची अतिशय प्रभावी सेवा आहे, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी श्रीयंत्राची सेवा आहे, तर त्या आपल्याला करायच्या आहे. खूप ताईंचा अनुभव आहे, त्यांनी स्वतः त्यांचे अनुभव शेअर केलेले आहे की श्रीयंत्राची सेवा केल्यामुळे त्यांना काय काय फायदे झालेले आहे. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे ते स्थापित करा. आणि आठवड्यातून बघा रोज तुम्हाला अगदी त्याच्यावर कुंकुमार्चन करायची गरज नाही. मग तुम्ही अमावास्या, पौर्णिमा किंवा आठवड्यातून तुम्हाला एकदा वेळ मिळत असेल तर तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी त्याची सेवा करू शकतात. सेवा म्हणजे तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. एक तर तुम्ही श्रीसुक्ताचा पाठ करा किंवा तुम्ही नवार्णव मंत्र म्हणत फक्त अकरा वेळेस जरी कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालेल. फक्त लक्षात ठेवा, हे श्रीयंत्र असंच ठेवू नका, त्याच्यावर नेहमी कुंकू असला पाहिजे. आणि श्रीयंत्रावर तुम्हाला ही कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. आता मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच दाखवलं की मी देवघरामध्ये ते कशा प्रकारे ठेवलेलं आहे. आता ही कमळगट्ट्याची माळ मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. कमळाच्या फुल जे बी असते तर त्याची ही माळ असते. माता लक्ष्मीच्या बघा प्रत्येक फोटोमध्ये कमळाचं फूल असतं. आपल्याला रोज कमळाचं फूल नाही वाहता येत, तर ही जी कमळगट्ट्याची माळ आहे ही वाहिल्यामुळे कमळाचं फूल वाहिल्याचं पुण्य मिळतं. तर एकशे आठ मण्यांची ही माळ आहे, तर ही अशी श्रीयंत्रावर तुम्हाला ठेवायची आहे. मध्ये श्रीयंत्र आहे हे बघा, आणि त्याच्यावर मी ही माळ ठेवलेली आहे. म्हणजे या श्रीयंत्रावर एकशे आठ कमळाचे फुलं वाहिल्याचं पुण्य मिळतं. माता लक्ष्मीच्या या प्रिय गोष्टी आहे आणि या जर आपण अर्पण केल्या, माता लक्ष्मीच्या श्रीयंत्रावर अशी जर माळ ठेवली तर मा माता लक्ष्मीसुद्धा आपल्या आवडीच्या गोष्टी आपल्याला आयुष्यामध्ये भरभरून देते. तर अशा प्रकारे तुम्हाला हे जे श्रीयंत्र आहे याची स्थापना करायची आहे. सांगितलेल्या दिवशी तुम्ही स्थापना करा सांगितल्याप्रमाणे. बघा अगदी सोप्या पद्धतीने आहे, फार काही करायचं नाही आहे. आणल्यानंतर फक्त गोमूत्र गोमूत्राने ते स्वच्छ धुवून देवाऱ्यासमोर बसून जसं तुम्हाला अभिषेक सांगितलं तसं अभिषेक करून स्थापना करायची आहे. धूप दीप फूल अर्पण करायचं आहे आणि त्याच्यानंतर नैवेद्य अर्पण करून नमस्कार करायचा आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की हे माता लक्ष्मी, माझ्या घरामध्ये सगळ्या प्रकारचं सुख मला मिळू दे, काही दुःख संकट जरी माझ्या आयुष्यामध्ये आले तरी ते पेलवण्याची ताकद मला दे. कारण आपण माणूस आहे, दुःख सुख हे येणारच आहे, पण रोजचा दिवसच दुःखात जातोय असं पण व्हायला नको. म्हणून आपल्याला हे काही उपाय जे असतात हे करायचे असतात, काही सेवा करायची असते. तर नक्की तुम्ही श्रीयंत्र परत सांगते, जवळपास कुठे मिळालं तिथून घ्या, पण व्यवस्थित घ्या. आणि मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून पण तुम्हाला छोट्या साईजचा आणि मोठ्या साईजचा सुद्धा मिळेल, तर ते पण तुम्ही तिथून मागवू शकता.
तर माझ्या मते श्रीयंत्राचा लाभ तुम्हाला कळाले असतील, नक्कीच तुम्ही एकदा स्थापित करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचे अनुभव येतील. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.